आकाशातून पडणाऱ्या आळ्यांचे काही व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, ज्यात रस्त्याच्या कडेला उभं असलेल्या अनेक गाड्या आळ्यांनी पूर्णपणे झाकून गेलेल्या दिसत आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काही वाहनं रस्त्याच्या कडेला उभी असल्याची दिसत आहेत. त्यावर मोठ्या प्रमाणात आळ्या पडलेल्या आहेत. केवळ वाहनावरच नाही तर रस्त्यावरही या आळ्यांचा मोठा ढीग दिसतोय. रस्त्यावर सर्वत्र या आळ्यांचा सडा पडलेला आहे. या व्हिडिओत एक महिला या आळ्यांपासून वाचण्यासाठी छत्री घेऊन रस्त्याने चालताना दिसत आहे, तर आकाशातही काही आळ्या फिरताना दिसत आहेत. या ठिकाणी आळ्यांचा पाऊस पडल्याचा दावा केला जात आहे. The insider paper या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ आहे चीनमधला. चीनमध्ये काय होईल हे सांगता येत नाही. अनेकांनी या व्हिडिओला वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने कमेंटमध्ये लिहिले आहे की आपला शेवट जवळ आलेला आहे. तर अशा अनेक कमेंट्स या व्हिडिओवरती आलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.